गुडीपाडवा सण लयभारी, पलूसच्या किर्ती सेल्सच्या ऑफर लयभारी. गुडीपाडवा हा मराठी वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक. हा मुहूर्त साधत बाजारात मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी ग्राहकांचा ओढा असतो. या निमित्ताने पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत लयभारी ऑफर सुरू असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे KIRTI SALES MOBILE GALLERY Palus. Kolhapur, Sangli, Ratnagiri, Sindhudurg जिल्ह्यामध्ये 20 शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या या ग्रुपकडून खास गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर दिनांक 28 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत लयभारी ऑफर्स जाहीर केल्या आहेत. गुढीपाडवा लयभारी ऑफर्स अंतर्गत iPhone, OnePlus, Samsung, Oppo, MI, Vivo, Realme या कंपन्यांच्या लेटेस्ट 5G फोनवर 10 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट दिला जाणार आहे. Latest Google Pixel phones best प्राईजमध्ये उपलब्ध आहेत. बड्स, ब्लूटूथ हेडफोन्स फ्री देण्यात येणार आहेत. तर स्मार्टफोन्सवर 4000पासून 8000पर्यंतचा कॅशबॅक, तसेच branded watch, branded earbuds free देण्यात येणार आहेत. स्मार्ट ॲक्सेसरीजवर 10 टक्क्यांपासून 80 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट उपलब्ध आहे. तसेच सर्व मोबाईल ब्रँडेड ॲक्सेसरीजवर सर्व कंपनीचे फायनान्स उपलब्ध आहेत, तेही 0% डाऊन पेमेंटमध्ये. त्यासोबतच सर्व शाखांमध्ये डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डवर EMIची सेवा उपलब्ध आहे. या व अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी Palus News Expressशी बोलताना व्यक्त केले.
आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.